तर हाय सगळ्यांना. तर मी आता छानपैकी अशी मस्त रेडी झाली आहे. आम्ही चाललोय आता बाहेर, तर तुम्ही बघत राहा आम्ही कुठे चाललोय. तर बघा मी कसे दिसते, कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जायला झालाय भरपूर उशीर. तर तुम्ही मला आधी आमच्या ताईंच्या घरी जायचंय, तिथून आम्ही कुठे जाणार आहोत तर तुम्ही बघत राहा. तर आम्ही तर आलोय, आमच्या अजून ताई काय आल्या नाहीत, त्यांची काय तयारी होईना पटपट.
आले आमच्या ताई.
आल्या त्या आल्या, बघा आल्या आल्या कशा चिडचिड करतात. चप्पल घ्यायला ह्या गेल्या, घेऊन ह्या आल्या, घ्यायला ह्या गेल्या त्या, घेऊन ह्या आल्या. आणि ही चप्पल बघू तुमची चप्पल, यांची परत चप्पलीचं मॅटर चालू झालं.
ओ वा.
जा,
टॉप करते.
काय झालं चप्पल बघा, ही चप्पल तुटली, परत जाता.
गेलं पण नाही तुटली.
तर फायनली सगळं झालं, आता आम्ही निघालो रिक्षाने. तर आम्ही दोघे पाय पाय पाठवला आम्हाला, आम्ही चाललो पाय पाय.
आम्हाला खूप चालत जायचंय आता.
गाईज आता आमच्या बरोबर किस्सा झाला. दादाने आम्हाला फोन केला आणि म्हटले प्रणिती होंडामध्ये या. तर आम्ही प्रणिती होंडामध्ये गेलो आणि मग फोन करताय की तिथं बाहेर थांबा, आपल्याला त्या शोरूममध्ये दुसऱ्या शोरूममध्ये जायचं.
आमच्यासाठी गाडी पण आली तरी आम्हाला चालत जावं लागतंय.
गाडी आणला होता दोन, पण आम्ही एवढी पब्लिक असल्यामुळे दोघे गाडीवर बसलोच नाही. त्याच्यात आम्ही दोघींना पाय पाय पाठवलं आता.
आमच्यासाठी गाडी.
तर आम्हाला हे घ्यायला आलेत बसून, आणि गाडीला या ब्रेकच नाही. आम्ही आलोय फायनली लोकेशनला. तुम्हाला कळलं असेल आता आम्ही कुठे आलोय ते. यांना का गाडी भेटा ना.
हा, झाली गाडी बुकिंग. आता सहा वाजता डिलिव्हरी भेटणार आहे आपल्याला गाडीची. चला आता घरी परत येऊ आपण, चला.
आम्ही एवढे आलो, पण आता इथं गाडीच अवेलेबल नाहीये. गाडी बुकिंग तर झाली, पण आम्हाला आता सहा वाजता डिलिव्हरी भेटणार आहे. आताशी वाजले तीन, आता दोन तास बघू काहीतरी करू. परत कसं झालं आमच्या बरोबर, आम्हाला दोघे परत पाठवलं पाय पाय. हे चालले गाडीवर, हे बघा. बसून बसून आम्हाला कंटाळा आला आणि सोडून त्यांनी काय आणलंय दाखवा. एवढं सारं आम्ही खाऊ आणलंय खायला. आम्ही परत गाडी घ्यायला आलो. फायनली आमची गाडी आलेली आहे. ते ट्यून बघत राहतात. तर डायरेक्ट आता घरी आल्यावरच ब्लॉग चालू केला. आता करतोय आम्ही गाडीची पूजा. थांब. करू स्टॉप. मागचं कुठलं पुढचं राहिलं या ओ. एक ब्लॉग. पेढे पेढे. बाय. गाडी चालू चक्कर मारायला. First ride. या तर जेवायला या. गाडी निमित्त स्पेशल आमरस चपाती, बटाट्याची भाजी, पापड. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाय.
बाय.